Hirachand Nemchand college of commerce, Solapur येथील ग्रंथालय विभागाच्या वतीने श्रद्धेय श्रीमान भाऊसाहेब गांधी जन्मशताब्दी महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आणि उद्घाटक म्हणून ज्येष्ठ साहित्यिक श्री गोविंद काळे उपस्थित होते. या कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सत्यजित शहा, प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी, एम बी ए विभाग प्रमुख डॉक्टर प्रीतम कोठारी तसेच ग्रंथपाल डॉक्टर संदीप लोखंडे आणि महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून पुस्तक प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर नवराज काळदाते सर यांनी केलं. यांनी पुस्तक प्रदर्शन आयोजित करण्यामागील उद्देश स्पष्ट करत विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती वाढवणं ही काळाची गरज असल्याचं स्पष्ट केलं. यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून साहित्यिक श्री गोविंद काळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत वाचनामुळे व्यक्तिमत्व विकास, ज्ञानवृद्धी आणि विचारसरणी समृद्ध होते असं मत यावेळी व्यक्त केलं. त्यांनी विद्यार्थ्यांना नियमित वाचन करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांची ओळख तसेच सूत्रसंचालन प्राध्यापक बी आर पाटील यांनी केलं. पुस्तक प्रदर्शनामध्ये अभ्यासक्रमाशी संबंधित पुस्तके, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक पुस्तके, संदर्भ ग्रंथ तसेच विविध विषयांवरील ज्ञानवर्धक साहित्य मांडण्यात आले होते. या प्रदर्शनाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक विद्यार्थ्यांनी विविध विषयांवरील पुस्तके पाहून वाचनाविषयी उत्सुकता दर्शवली. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये ग्रंथालयाचा वापर वाढण्यास मदत होतो, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या शेवटी ग्रंथपाल डॉक्टर संदीप लोखंडे यांनी सर्वांचे आभार मानले.